काल रात्री आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे TETची जे प्रिलिमिनरी परीक्षा असतात त्याच्यामध्ये जे काही गैरप्रकार चालू होता आणि मिसअप्रॉप्रिएशन बरेच गोष्टी होती, त्याच्याबद्दल एक गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हाच्या म्हणजे फिर्याद त्या सध्याचे जे कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन त्यांनी दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही 2 लोकांना अरेस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मधला कालामध्ये कंट्रोलर ऑफ एक्झामिनर होते मिस्टर तुपे आणि त्यांच्याबरोबर आणखी एक एक्सपर्टला आम्ही अरेस्ट करून आता केलेलं आहे. ते कोर्टासमोर प्रोड्यूस करणार आहेत. रात्री सर्च अँड सीजरमध्ये आपल्याला जवळपास 88 लाख रुपीज कॅश आणि त्याशिवाय काय गोल्ड्स आणि फिक्स डिपॉझिट्स पण सापडलेले आहेत. आणि मोडस ऑपरेंडी असं होती की जे एक्झामिनेशन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते GS सॉफ्टवेअरनं देण्यात आली होता आणि एक्झामिनेशन घेतल्यानंतर काही कॅन्डिडेट्सला त्यांनी सांगायचे की तुम्ही OMR sheet लिहू नका आणि स्कॅनिंगच्या वेळी तो OMR शीटमध्ये एंट्री करायचे. त्याशिवाय जर कोणी राहून गेला असेल तर नंतर त्यांना सांगायचे तुम्ही री करेक्शनसाठी द्या, रिचेकसाठी द्या आणि त्यावेळी ते गोंधळ करायचे. आणि त्याप्रमाणे सध्याच्या काल रात्री गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 लोकांना अरेस्ट करून पुढील तपास चालू आहे.